मानव, प्राणी, पक्षी यांनाही भावना असतात. प्राण्यांच्या कळपातील एखाद्याचा मृत्यू झाला की त्यांनाही वाईट वाटतं. आपल्या जोडीदाराच्या मृत्यूनं इतर प्राणी दुःखी झाल्याचं अनेक वेळा दिसून आलंय. अनेक प्राणी आपल्या प्रियजनांच्या मृत्यूनंतर अंतिम संस्कार करतात. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. व्हिडिओमध्ये काही हत्ती आपल्या बाळाला अंत्यसंस्कारासाठी घेऊन जाताना दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एका हत्तीचा काही कारणानं मृत्यू झाल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. एक हत्ती आपल्या मेलेल्या बाळाला घेऊन पुढे चालत आहे, तर इतर अनेक हत्तीही त्याच्या मागे लागलेले आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक सोशल मीडिया युजर्सनी अशी कमेंट केली आहे की त्यांनी हत्तीवर अंत्यसंस्कार करण्याची अशी घटना पहिल्यांदाच पाहिली आहे. एलिफंट्स व्हायरल व्हिडिओ हे दृश्य पाहण्यासाठी अनेक लोक आपली वाहनं थांबवून रस्त्यावर उभे असल्याचे व्हिडिओमध्ये दिसतंय. असं मानलं जातंय की आई हत्ती आपल्या मृत बाळाला घेऊन पुढे चालत आहे. मात्र हा व्हिडिओ कुठला आहे हे कळू शकलेलं नाहीये. तसंच हत्तीच्या बाळाचा मृत्यू कसा झाला हे देखील कळू शकलेलं नाहीये. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक युजर्सनी अशी कमेंट केली आहे की हत्ती खूप भावूक असतात. तर एका युजरचं असं म्हणणं आहे की हत्तींशी माणसाप्रमाणेच अनेक गोष्टी करतात, मात्र आई ही आईच असते आणि कोणत्याच आईला आपलं लेकरू अडचणीत आहे किंवा मृत्यूच्या दारात आहे हे पाहणं खूपच कठीण जातं. मग ती आई माणसातली असो किंवा प्राण्यातली असो. अतिशय भावूक करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.